नमस्ते. आज आपला विषय आहे विद्यार्थ्यांसाठी आणि विषयाचं नाव आहे वर्गात कसं शिकायचं. हे बघा, वर्गात विद्यार्थी शारीरिकदृष्ट्या उपस्थित असला म्हणजे तो शिकत असेल असं नाही. मग तो शिकण्यासाठी काही गोष्टी त्यांना विचारात घेतल्या पाहिजेत. तर त्या गोष्टी कोणत्या आणि का विचारात घ्यायच्या? तर प्रथम विचार का विचारात घ्यायच्या? वर्गात बसलेल्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःच्या मनानं कुणाची मदत न घेता, गैरमार्गाचा अवलंब न करता किमान 35% गुण मिळाले पाहिजेत, 35% अभ्यासक्रम आला पाहिजे. पण बहुसंख्य विद्यार्थ्यांना 35% देखील येत नाही. खूप कमी विद्यार्थ्यांना अधिक चांगलं येतं आणि थोड्या जणांना बरं येतं. मग आता विद्यार्थी वर्गात उपस्थित असतो तरी पण तो शिकत नाही, असं का होतं? खरं बघायला तर सगळ्याच विद्यार्थ्यांनी दररोज वर्गात उपस्थित राहिलं पाहिजे, तासात सहकार्य केलं पाहिजे, शांतता राखली पाहिजे. जे अध्यापक अध्यापिका शिकवत असतात त्यांना मान दिला पाहिजे, त्यांचा सन्मान राखला पाहिजे, त्यांच्याविषयी श्रद्धा ठेवली पाहिजे. ह्या मूलभूत बाबी आहेत, अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत. आता या विद्यार्थ्यांचं लक्ष लागत नाही, आळस असतो, विचलन होतं, असे अनेक कारणं आहेत. पण या सगळ्यावर त्यांनी मात केला पाहिजे. आणि मात जरी केली तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी वर्गात नेमकं काय करावं या मुद्द्यावरती आपण आता थोडक्यात चर्चा करूया. आपला तास चालू झालेला आहे, आपला शिकवायला चालू झालेला आहे. अशावेळी सर्व विद्यार्थ्यांनी, वर्गात उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे, शांततेने, नम्रतेने जे शिकवायचं चालू आहे ते पूर्णपणे ऐकून घेतलं पाहिजे. त्या त्यावेळी अर्थ लावायचा प्रयत्न केला पाहिजे, त्या त्यावेळी समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. सगळ्याच विद्यार्थ्यांना सगळं समजणार नाही, पण प्रत्येक विद्यार्थ्याला बरंच काही समजेल, कारण ते बरंच काही समजायसाठीच सांगितलेलं असतं, समजण्यासारख्या भाषेतच सांगितलेलं असतं. मग सगळं समजायला पाहिजे असं कुठं अपेक्षा आहे? किमान 35% असा आपला विषय आहे. तर श्रद्धेनं सर्वांनी हे पूर्ण ऐकून घेतलं पाहिजे. जेवढा आपण ऐकून घेतलेला आहे त्यातील बऱ्यापैकी गोष्टींचं आपणाला ज्ञान होईल, आकलन होईल. ज्या ज्या गोष्टींचं आकलन झाले, ज्या ज्या गोष्टी आपणाला समजल्यात त्या परत घरी गेल्यानंतर त्याचा थोडा अधिक चांगला अर्थ लावून, विश्लेषण करून चांगल्या पद्धतीने समजून घेतल्या पाहिजेत. आणि ते जे आपण समजून घेतलेलं आहे ते मुद्दामहून लक्षात ठेवायचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आपोआप लक्षात राहायला बराच कालावधी जाईल, म्हणून मुद्दामहून लक्षात ठेवायचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि ते जे ज्ञान आपणाला प्राप्त झालेलं आहे, ज्या गोष्टींचं आकलन झालेलं आहे, त्याचा वापर करून बघितला पाहिजे, उपयोजन केलं पाहिजे. आणि ते उपयोजन पुन्हा पुन्हा केलं पाहिजे, सारखं सारखं केलं पाहिजे. का तर ते पुन्हा पुन्हा करण्यानं ते दृढ होईल, पक्कं होईल आणि त्याचं कौशल्य प्राप्त होईल. म्हणजे आपण तिथंपर्यंत पोचतो ना. असं सगळं झालं तर किमान 35% मार्क वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतील. कोणतीही अडचण येणार नक्की, कोणतीही अडचण येणार नाही आणि खऱ्या अर्थानं वर्ग यशस्वी होतील. पण सद्यस्थितीमध्ये अशी परिस्थिती अजिबात नाही. जरी मुलं पास होत असतील, मार्क मार्क दिसत असतील, तर ती परिस्थिती अजिबात खरी नाही, नाही, नाही. आपण चुकीच्या समजामध्ये, गैरसमजामध्ये नाही मुलं नाही. वर्गात बसलेली मुलं दिवस दिवसभर बसूनसुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये काहीच जात नाही. मुलांनी समजून घेतलं पाहिजे की आपण काय करायला पाहिजे. आता काय करायला पाहिजे कळत नाही, मी सांगितलेलं. आता परत एकदा लक्षात घ्या, सगळं ऐकून घेतलं पाहिजे पूर्णपणे शांततेनं, जेवढं समजेल तेवढं समजून घेतलं पाहिजे. समजलेलं आहे ते लक्षात ठेवायचाच प्रयत्न केला पाहिजे. जे समजलेलं आहे ते वापरून बघितलं पाहिजे, पुन्हा पुन्हा वापरलं पाहिजे, म्हणजे त्यातून कौशल्य प्राप्त होईल. आणि त्याचा आढावा आठवड्यातून घ्यावा, 15 दिवसांनी घ्यावा, महिन्याने घ्यावा आणि ते परत जे ज्ञान आहे ते परत आठवून बघावं, अन्यथा त्याचं विस्मरण होईल. असं सगळं करत गेल्यानंतर सहजरित्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याला किमान 35% मार्क मिळतील आणि तो किमान अध्ययन क्षमता गाठेल. परंतु तशी परिस्थिती नाही आहे, दुर्दैवानं नाही आहे आणि ती बदललीच पाहिजे. अन्यथा आपण प्रगतशील आहोत म्हणतो हे पण तितकंसं बरोबर वाटत नाही आणि महासत्ता बनायला चाललो आहे यामध्ये पण हे योग्य असं वाटत नाही. कारण प्रत्येक माणसाला किमान पातळीवर काहीतरी आलं पाहिजे, जमलं पाहिजे, कळलं पाहिजे. पण तसं होत नाही. कारण होत नाही कारण कसं शिकायचं त्याचा आपण विचार करत नाही. तेव्हा आता जसं सांगितलं तसं शिकायचं आणि शिक्षण अर्थपूर्ण करायचं. तुम्ही प्रयोग तर करून बघा. आपण ऐकून घेतो, बरं वाटलं म्हणतो, सोडून देतो, लक्षच देत नाही, श्रद्धाच ठेवत नाही. अहो, जर कोणी हे व्यवस्थित ऐकलं तर एखाद्या मुलाच्या आयुष्याचं सगळं सगळं चित्र बदलू शकतं. म्हणजे जे बोललो आपण ते मंत्र ठरू शकतं, नसेल तर एक साधं कथन ठरू शकतं. आता ते ऐकणाऱ्यावर अवलंबून राहिलं. ऐकणाऱ्याला गरज किती आहे, त्याचं महत्त्व किती आहे, तो किती पुढच्या भविष्याचा विचार करतो, चिंता करतो, त्याला जाणीव आहे, त्याला जाणीव करून दिली जाते, आजूबाजूच्या घटकांना किती जाणीव आहे यावर ते अवलंबून असेल. पण प्रयत्न केला तर किमान 35% 100% विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त व्हायला काहीच अडचण नाही. माझा मुद्दा परत परत येतो बघा, 100% विद्यार्थ्यांना किमान 35% आलं पाहिजे. दाव्यानिशी मी सांगतो, हे सध्या येत नाही, म्हणून सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. असं केल्यानं आणि किमान 35% सगळ्यांना मिळाल्यानं अधिक ज्यांना मिळायचे ते मिळतीलच त्यांच्या ताकदीनुसार, पण प्रत्येकाला किमान 35 हे सगळं झाल्यामुळं त्यांचा आत्मविश्वास वाढेल.
शिक्षणाबद्दल गोडी वाढेल, त्याचं महत्त्व कळेल, त्याची उपयोगिता कळेल आणि एकंदरीत जो पण परिणाम व्हायचा तो अतिशय चांगला, चांगला आणि चांगलाच होईल. कारण सगळ्या चांगल्याचा परिणाम एकूण चांगलाच असतो आणि तो चांगला परिणाम होण्यासाठी आपण सर्वजण योग्य तो विचार कराल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही निश्चितच चांगले आहात. पालकही तुमच्यापर्यंत हा विषय पोचवतील. तुम्ही असं कराच आणि आपलं आयुष्य बदलून घ्या आणि शिक्षण प्रक्रियेतून तुम्ही जितके चांगले आता सध्या आहातच त्याहीपेक्षा अधिक चांगले व्हा, उपयोगी व्हा आणि तुम्हाला स्वतःला, तुमच्या कुटुंबाला, राष्ट्राला बळ द्या, ताकद द्या आणि सर्व काही जे शिक्षण प्रक्रियेचे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचा प्रयत्न करा. तेव्हा तुमच्या लक्षात आलेलं असेल की शिकायचं कसं. निश्चित तुम्ही विचार करून हे पुढं कराल असे मला अपेक्षा आहे. असे अपेक्षा सर्वांच्याकडे व्यक्त करून मी आजचा हा विषय थांबवतो. धन्यवाद.